शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिकच्या द्वारका परिसरातून सिटीकडे जाणाऱ्या बस चालकाला फिट आल्याने चारचाकी वाहनांचे नुकसान झाले आहे. वडाळा नाका येथे सिटीलिंक बस चालकाला अचानक फिट आल्याने अनेक गाड्यांना धडक दिल्याची घटना आज सकाळी वडाळा नाका परिसरात घडली आहे. या घटनेने 3 ते 4 वाहनांचे मोठे नुकसान झाले असून सिटीलिंक बस चालकाला तत्काळ औषध उपचारासाठी नाशिक रोड येथील नवीन विटको रुग्णालयात दाखल केले आहे. अचानक फिट आल्याने बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली आहे. यामध्ये एक मोटरसायकलसह दोन चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. या संपूर्ण घटनेनंतर परिसरात नागरिकांनी देखील मोठी गर्दी केल्याने काही वेळ परिसरात मोठी वाहतूक कोंडी देखील बघायला मिळाली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. द्वारका परिसरात नेहमीच प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्याने शालिमार चौकापर्यंत अनेक वाहन चालकांना रोजची कसरत करावी लागत आहे.
Team Vision News Nashik.